आपण चाललोय. क्या नाम है तेरा? हा प्रसाद आहे. समुद्र दर्शन शुल्क. धन्यवाद धन्यवाद. संगम पाहायला भेटतो.
कामनाथ महादेव.
इकडे बारा ज्योतिर्लिंग कामनाथ महादेव. गणपती बाप्पा मोरया. कर दीजिए एक इथे. नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी आहे सध्या वेरावळला आणि तुम्ही बघताय वेरावळचं जंक्शन. आपण चाललो श्री सोमनाथ दर्शनासाठी. सो मी जो स्टेशन निवडला इथून जवळचा तो आहे वेरावल. सो इथून आपली जर्नी स्टार्ट होणार आहे. हर हर महादेव.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. वेरावल स्टेशन पासून हे बसेस जातात मंदिरापर्यंत, जो आपसे बीस रुपए लेते हैं और आपको छोड़ेगी मंदिर के पास. उसके साइड में लगी हुई है धर्मशाला, जिसके अंदर मैंने स्टे नहीं किया है. ओनली ट्वेंटी रुपीज़ दे के मैंने सिर्फ फ्रेश हुआ था. अगर आप फर्स्ट टाइम आ रहे हो सोमनाथ, द्वारका और नागेश्वर, तो आपके लिए वीडियो प्रॉपरली एकदम गाइडलाइन होने वाली है, क्योंकि ए टू जेड मैं आपको इन्फॉर्मेशन देने वाला हूँ, इवन दर्शन भी कराने वाला हूँ मंदिर के अंदर के. सो इसके लिए वीडियो पूरा देखिए.
हाय, हेलो, नमस्ते, नमस्कार मंडळी, एक बार फिर हाजिर हूँ आप सबके लिए और एक न्यू व्लॉग लेके. तो मैं अभी हूँ सौराष्ट्र गुजरात में और मैं कवर करने वाला हूँ श्री सोमनाथ ज्योतिर्लिंग, श्री नागेश्वर ज्योतिर्लिंग और द्वारकाधीश, बहुत कम बजट में एक ही व्लॉग में. मैं हिंदी इसके लिए बोल रहा हूँ कि खूप सारे सब्सक्राइबर जो मुझे मिलते हैं ट्रैवलिंग में, वो बोलते हैं की हमारे लिए भी आप हिंदी बोलिए, हिंदी बोलिए. तो त्याच्यासाठी थोडंफार मी हिंदी पण बोलणार आहे. सो मी आता पोचलो आहे, मी संध्याकाळीच रिटर्न जाणार आहे द्वारका के लिए. आपको पूरी जर्नी दिखाऊंगा कि आप कैसे यहाँ तक पहुँच सकते हो, कितने कम बजट में आ सकते हो. अगर आप मुंबई से आ रहे हो या महाराष्ट्र से या कहीं से भी आ रहे हो, आप कितने कम बजट में व्लॉग कर सकते हो. तिकडे बॅग ठेवली आहे मी आणि हे तुम्ही बघताय मंदिराच्या समोरच लॉकर आहे. वीस रुपये घेतलेत माझ्याकडून आणि आता हा ती माझी बॅग तिकडे वरती चालली, अगदी मंदिराच्या समोरच आहे. सो मी इकडे आणि धर्मशाळा ते काही घेतली नाही, कारण सेम डेला आपल्याला निघायचं आहे लगेच द्वारकाला. आणि त्याच्यासाठी पण तुम्ही बघताय ते समोर तिकडे जाण्याचा मार्ग बाबा सोमनाथचा आणि हे मागे इथे पार्किंग्स वगैरे आणि हे बरोबर इथे लॉकर आहे. हा मुलगा असतो इकडे. सो दहा ते वीस रुपये तुमचे टॉयलेटचे घेतले जातील. सो आणि समोरच त्याच्या समोर पण धर्मशाळा आहे. सो निघूया, लेते दर्शन. हो, हा माझ्या कपाळाला टीका लावणार आहे. क्या नाम आहे तेरा?
लयते.
लैतिक मेना मुमंग अशोक.
मेरा नाम उमंग. असो.
जर आलात मंदिराच्या गेटला उभे असतात. सो मंदिर के गेट के सामने रहते तीनों, तो ये तीनों से टीका लगाइए. सो अभी हम लगाते तीनों से टीका. लगा भाई. तो ये मेरे पीछे देख रहे हो, यहाँ पे अपने को मोबाइल जमा करना है, अंदर मोबाइल अलाउड नहीं है. तो मोबाइल जमा करते लेते हैं दर्शन बाबा भोले के. तो उसने टीका लगाया, कैसा लगा ये पता ही है, मस्त धूप खिली है. और यहाँ पे सामने है जो बाबा का मंदिर, बाबा विराजमान है और बस यही परिसर है. सबसे पहले फर्स्ट दर्शन लेके और मोबाइल वगैरह जमा करते.
मिलते हैं थोड़ी देर में दर्शन के बाद. हर हर महादेव.
आपल्या भारतामध्ये स्वयंभू बारा ज्योतिर्लिंग आहेत आणि त्याचा सोमनाथ हा सर्वात प्रथम ज्योतिर्लिंग आहे. आज माझे सोमनाथचे दर्शन घेतल्याच्या नंतर माझे दहा ज्योतिर्लिंगचे दर्शन कंप्लीट झालेले आहेत. तर आपण पण अशा पद्धतीने सोमनाथचं दर्शन घेऊ शकता. खूप सुंदर पद्धतीने आपले दर्शन होणार आहे, धक्काबुक्की काही होणार नाहीये. मंदिराची ती पौराणिक कथेनुसार जी कथा मी तुम्हाला पुढे सांगतो.
तर हे माझ्या मागे पाहताय सोमनाथ ज्योतिर्लिंग, जे मी तुम्हाला दाखवतोय, ते तिकडे विराजमान आहेत. आणि आपण आपल्या जर मोबाईलने फोटो काढायचा झाला तर आपल्या मोबाईलने फोटो इथपर्यंतच काढू शकता. जर तिकडे मध्ये जर फोटो काढायचा झाला तर दोनशे रुपये कॉपी आहे. बाकी तुमच्या मोबाईलने जर तुम्हाला काढायचा झाला फोटो तर इथपर्यंत काढू शकता. सो हा आहे सोमनाथचा ज्योतिर्लिंग, ज्याचं दर्शन अतिशय सुंदर पद्धतीने पार पडलंय माझं. आणि आता आपण जाऊया अहिल्याबाई देवींनी जे त्यांच्या हाताने जे मंदिर बांधलेलं त्यांचं दर्शन घेऊ. सो तुम्ही हे समोर पाहतायत, हे बघा, ओम नमः शिवाय. समोरचं जे आहे ते आहे सोमनाथ ज्योतिर्लिंग, जे तुम्हाला इथपर्यंतच पाहायला भेटतं तुमच्या फोनने. आणि ती जे ब्रॅकेट लागलाय तर तिथून तुम्हाला समोर फोटो काढायचा आहे, तर तुम्हाला चार्जेस त्याचे द्यावे लागतील दोनशे रुपये. हा मंदिर ट्रस्टचा निर्णय आहे. पण मला एक नाही कळलं, जर मोबाईल इथपर्यंत अलाउड आहे तर तिथपर्यंत न्यायला काय प्रॉब्लेम आहे? जय सोमनाथ, जय सोमनाथ, जय सोमनाथ, जय सोमनाथ. इथे बरोबर बसून, इथे समोर बसून मस्त व्यवस्थित व्ह्यू घेत आहेत, दर्शन घेत आहेत. आणि ही एक धर्मशाळा आहे अगदीच मंदिराच्या समोर, बट ऑफलाईन ह्याची बुकिंग होते, ऑनलाईन होत नाही.
बाबांचे दर्शन केल्याच्यानंतर सर्वात प्रथम मी केला नाश्ता, जो गुजरातचा फेमस आहे, ढोकला, फाफडा, जिलेबी आणि भजी. सो त्याच्याच बाजूला तुम्हाला मंदिराच्या बाजूला बसेस दिसतील आणि ऑटो पण दिसेल. बसेस टायमाला असतात दुपारी दोन वाजता आणि दुपारी चार वाजता पण ऑटो असतात, जे तुम्हाला जर इकडचे दहा पॉईंट फिरायचेत ते पाचशे ते सहाशे रुपये घेतले जातात. त्याच्यामध्ये आपण चार ते पाच जण बसून फिरू शकता. मी एंडिंगला घेतली ऑटो, ती पण का घेतली सांगतो. आता घेऊया लक्ष्मी नारायण मंदिरचे दर्शन. सोमनाथ मंदिराचे दर्शन झाल्याच्या नंतर मी दुसरं जे मंदिराचे दर्शन घेतले ते आहे लक्ष्मी नारायण मंदिर, जे सोमनाथ मंदिराच्या बाजूलाच आहे. आतमध्ये माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानची एक मूर्ती आहे, ज्याचे आपल्याला सुंदर पद्धतीने दर्शन होतात. चला घेऊया मंदिराचे दर्शन.
सोमनाथ मंदिराचे दर्शन झाल्याच्या नंतर माझ्या मागे बघताय तुम्ही, हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर. सो लक्ष्मीनारायण मंदिरचे पण दर्शन घेऊ शकता. हा दुसरा स्थान आहे. आता आपण जाऊया जुना सोमनाथ मंदिर जो तिकडे स्थित केलेला आहे आणि तिकडचे दर्शन घेऊया. या साईडला होतं समुद्र दर्शन, बट माझं नशीब खराब. हा प्रसाद आहे जो मी इथूनच घेतलाय, इथून प्रसाद घेऊ शकता. इथे मोबाईल जमा होतील आणि इथून मेन रांग जाते आतमध्ये. सो आतमध्ये काही घेऊन नाही जायचं आपल्याला. इवन चावी पण नाही जात आतमध्ये, चावी, कॉर्ड वायर, चार्जर काहीच नाही. समोरून एंट्री, इकडे निशुल्क आहे, काय चार्ज नाही, फक्त बॅगचे चार्जेस लागतात. इकडं ट्रस्टचं भोजनालय पण आहे, हे समोर श्री सोमनाथ ट्रस्ट भोजनालय. आणि अगदीच त्याच्या समोर आहे हे जुनं अहिल्याबाईंनी स्थापित केलेलं सोमनाथ. सो आपण जाऊया आतमध्ये. तर घोडे सफारी राईड पण करायची आहे, तर ती पण आहे आपल्यासाठी. तर चला आतमध्ये जाऊया आपण. इकडे चप्पल काढली आणि हाच मार्ग आहे खालती जायचा आणि समोर मंदिर आहे, मूर्ती पाहायला भेटेल. आणि अगदीच त्याच्यासमोर हे मंदिर. इकडे मावळे आहेत, दोन्ही साईडला मावळे आहेत इकडे, आणि एक्झॅक्ट त्याच्यासमोर मंदिर.
महादेव त्राहि मां शरणागतं प्रयाणस्तद्वासन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामिकं गिरिसन्तस्य विवृष्णवि शिवां गिरिततां कुरुमाहिंगोतिः पुरुकं जगत शिवेन वचसा दयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुकाय अदे सद्वानु।
तर अशा पद्धतीने आपलं जुनं सोमनाथ मंदिर जे अहिल्याबाई होळकर यांनी स्थापित केलं होतं त्याचे देखील दर्शन झाले. तर या साईडला आहे निशुल्क भोजनालय. तर निशुल्क भोजनालयामध्ये प्रसादाचा आनंद घेऊ. तिकडे चिठ्ठी घ्यावी लागते, अशी पावती आहे आणि अशी पावती दिली जाईल. त्यानंतर तुम्ही महादेवाची प्रतिमा इकडे आणि त्यानंतर तुम्ही बघता असं एक टेबल बनवला गेलं, तिकडे बसून तुम्ही आरामशीर प्रसादाचा आनंद घेऊ शकता. निशुल्क भोजनालय बरं का, निशुल्क. हो हो, एकच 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 बस. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चपाती, डाळ, बटाट्याची भाजी, ही मूगची भाजी वाटतं कदाचित, आणि हे गोडला बुंदी आहे आणि भात. सो अशा पद्धतीने जेवण भेटलंय. तो जेवणाचा आनंद घेऊ, मग बाकीचं फिरूया. एक वाजता मंदिर बंद होतं आणि तीनला उघडतं. तर इथं आपला खरकाट आणायचं, जास्त खरकाट टाकू नका ना, तुमचा उष्ट खावं लागतं गाईला, नंदीला. आणि तिकडे जाऊन हात धुवायचे. आणि इकडे सगळे प्लेट वगैरे साफ होतात. एकदम लाजवाब काय जेवण होतं आणि मस्त प्रसादाचा आनंद घेतला. प्रसादवाणीच खावा त्याला, जेवणासारखं खाऊ नका. हे पहा समोर दिसतं आपल्याला सोमनाथ मंदिर आणि अगदीच त्याच्या स्ट्रेट हा रोड येतो. जर ऑटो करायचं झालं तर आपण ऑटो पण करू शकता. आणि इकडे आपल्याला पाहायला भेटणार आहे हे सर्व काही राम मंदिर, श्री कृष्ण गोकुलधाम, त्रिवेणी संगम, गोशाला आणि बुद्धिस्ट गुफा. मी आलोय फर्स्ट राम मंदिर पाहण्यासाठी. मला पहिले राम मंदिर लागले, तुम्हाला राम मंदिर दाखवतो. सध्या दुपारच्या वेळेस ऊन भरपूर आहे आणि हे तुम्ही पाहतात राम मंदिर, त्या साईडून ऊन येते, मी तुम्हाला तिकडून दाखवतो. आणि समोर मंदिराला जाण्याचा मार्ग आहे. आपल्या समोर राम मंदिर आहे, त्याच्या अगोदर इकडे चपल्यांचा स्टँड दिलेला आहे. सो इकडे आपली चप्पल काढायची आहे. मंदिराच्या पहिले तुम्हाला गाईचं वासरू पाहायला भेटतं इकडे. या साईडला आहे श्री परशुराम तपोभूमी मंदिर, तिकडे पण जाऊया. आपण आलो राम मंदिरमध्ये, लिफ्ट देखील आहे पण सध्या बंद आहे. आणि श्री गणेशाय नमः. आतमध्ये इथून पाय पडायचे. जय श्रीराम.
हनुमान देवांची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती पाहायला भेटते आणि त्याच्या समोर विराजमान आहेत आपले रामलल्ला. अगर मंदिर में आपको पूजा करनी है तो उसकी विधि और उसके प्राइस इस यहाँ पे लिखे हुए हैं. जय श्री राम जय श्री राम लिखना है तो बुक में आप बैठ के एक आधा एक घंटा जो आपके मन में हो वैसा बैठ के यहाँ पे जय श्री राम लिख सकते हो. मंदिर के साइड से बाहर आते हो तो आपको ऐसा एक व्यू दिखेगा एकदम मस्त पैकी. और त्रिवेणी का संगम का आपको व्यू दिखेगा, वो समुद्र वो साइड, और यहाँ से सामने अपने को जाने का है. ऑटो नहीं घ्यायची झाली तर यहाँ पे गवर्नमेंट के बसेस भी चलती है, जो एक टाइम पे रहती है. एक दो बजे थी और एक चार बजे है. तो मुझे दो दो बजे वाली तो नहीं मिले वाला, चार बजे तक तो मैं नहीं रुक सकता, नहीं तो मैं बस से भी आता था. तो इसके लिए मैं पैदल निकला हूँ. ये आप देख सकते हो, ऐसी व्हाईट कलर की बस है. तर राम मंदिर पासून थोडंच अंतरावरती चालून आल्याच्या नंतर मला लागलंय राइट साइड में त्रिवेणी संगम, जिसमें हरिण, कपिल आणि सरस्वती का संगम होता है. तर तिथे जाऊया समोर आतमध्ये इकडं. आणि त्याच्या समोर हे गुजराती लिहिलंय, काय माहिती नाही मला, पण आपण जाऊया समोर इकडे संगम बघूया. आणि संगमचं एंट्री गेट आहे, सो कुठेही काही चार्जेस नाही द्यावे लागत तुम्हाला. जे नाही येऊ शकत इकडे त्यांनी व्हिडिओमध्ये बघून आनंद घेऊ शकता. त्यांना संगम दाखवतोय तीन नदीचा. इथून हरिण नदी येते या साईडून आणि इथून कपिवा या समोर आणि ही सरस्वती, ते मिळून एक हा समुद्र तयार होतो. आणि इथे तुम्हाला संगम पाहायला भेटतो तीन नदीचा, जो की मी तुम्हाला दाखवलाय आणि मी देखील बघितलाय. स्नान आंघोळ करायची झाली तर आंघोळ पण करू शकता, तिकडे व्यवस्था आहे आंघोळीची. आणि तिकडे बघा असे छोटे छोटे कुंड पण बनले, बोटिंग पण होते, पण सध्या बंद आहे, पण कचरा केलाय लोकांनी इथे. तुम्हाला पाण्यातल्या माश्या दाखवतो मी.
त्रिवेणी संगमचे दर्शन घेतल्याच्या नंतर आता आपण आलो कामनाथ महादेवांच्या मंदिराला दर्शन घेण्यासाठी. हे मंदिर आधी श्री गुरु शंकराचार्य यांनी स्थापित केलं होतं. कामनाथ मनाच्या इच्छापूर्तीसाठी हे मंदिर श्री गुरु आदी शंकराचार्य यांनी स्थापित केलेलं मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये आपल्याला गुफा पण पाहायला भेटते आणि महादेव आणि माता पार्वतींचे दर्शन होतं. चला तर आज जाऊन आपण दर्शन घेऊया महादेवांचे आणि पाहूया गुफा.
नरसिंह भगवान.
इकडे आहेत आपले महादेव.
विष्णुपादोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते। हरि ओम। आदि गुरु शंकराचार्य जी के द्वारा प्रतिष्ठित कामनाथ महादेव हैं और पार्वती माता जी हैं। मनोकामना की सिद्धि के लिए प्रतिष्ठित हैं, इसलिए महादेव का नाम कामनाथ महादेव है।
जर आपल्याला मंदिरामध्ये पूजा टाकायची आहे किंवा काही अभिषेक करायचा तर त्याचे रेट लिहिले गेलेत. इकडे बारा ज्योतिर्लिंगचा अभिषेक करू शकता यांच्या हाताने. महाराज जे आहेत इकडे आला तर यांच्याशी भेटून तुम्ही इकडे बारा ज्योतिर्लिंग स्थापित आहेत, त्यांचं तुम्ही दर्शन करू शकता. मंदिराच्या आतमध्येच ते जल देखील उपलब्ध आहे महाराजांच्या हस्ते. हा मार्ग आहे गुफाला जाण्याचा. आता ही कोणची गुफा आहे मला पण नाही माहित. श्री आदिशंकर आचार्य यांची गुफा आहे. ओ बाबा, ये बाबा, आता कसं जायचं मी लो काय घ्यायचं झालं तर घेऊ शकताय का. कामनाथ महादेवांच्या मंदिराचं दर्शन घेतल्याच्या नंतर आता इथं आपल्याला पाहायला भेटेल सूर्य मंदिर, पाच पांडव गुफा, हिंगलाज माताजी. तर इकडे जायचंय सरळ. तर इकडे चप्पल काढायचे आहेत आणि थोड्याशा शिड्या चढून वर जायचंय गुफासाठी. आणि इकडेच एक शक्तिपीठ आहे सूर्य मंदिर, त्या साईडला आहे सूर्यकुंड आणि या साईडला आहे हिंगलाज राजमाता आणि पांडव गुफा जी या साईडला आहे. बघू कॅमेरा अलाउड आहे का. सो मंदिराच्या आतमध्ये त्याच्यानंतर तुम्हाला हे प्राचीन सूर्यमंदिर दिसेल. सर हे आपले सूर्यमंदिराचे दर्शन झाले आणि ही गुफा मागून खूप जुनं मंदिर आहे, तसंच्या तसंच अजून याचं रिन्युएशन म्हणजे असं काहीच झालेलं नाही आहे. थोडं पडण्याच्या पण वेगाला आलेलं आहे, बट हे तुम्ही पाहतायत. आतमध्ये पाहायला भेटेल सूर्यकुंड. सूर्यकुंडचे दर्शन घेऊ, त्यानंतर मग पाहूया पाच पांडवांची गुफा पाहू. चला या पाहू पांडव गुफा. बाजूलाच आहे, कुठे जायचं नाही, एकदम बाजूबाजूला सर्व काही आहे. स्टार्टिंगला जाऊ तुम्ही इकडून येता चप्पल तिकडेच काढायचे. पाच पांडवांची मूर्ती दिसते, नकुल, सहदेव, अर्जुन, भीम, सुदृष्ट. तर यांची इथं मूर्ती दिसेल आणि आपण जाऊया आतमध्ये गुफा पाहण्यासाठी. हे जेवढे पण छोटे छोटे मंदिर आहेत सगळे महादेवांची मूर्ती, फोटो, शिवलिंग विराजमान आहेत.
तर गुफेच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर बाप्पांचे पण दर्शन घ्या गुफेच्या आतमध्ये. मनोकामना आहे की सर्वांचीच मनोकामना पूर्ण हो, माझी देखील मनोकामना पूर्ण हो. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भीती वाटते ज्या आईला जाईल.
बैठ बैठ के आना पड़ेगा.
वही तो आंबे बाबा जाऊ दे बोला. बापरे, एखादा जाडा माणूस तर घुसणारच नाही, मी घुसलो कसं तरी. आणि गरम होऊ नये म्हणून.
सूर्यमंदिर, पाच पांडव गुफा, हिंगलाज माता, शक्तिपीठ देवींचे दर्शन झाल्याच्या नंतर त्याच्याच थोडं पुढे अंतरावर आहे गोलकधाम चरण दर्शन मंदिर. इकडे श्रीकृष्ण भगवानचे पादुका चरण दर्शन होतात. इकडे तुम्हाला आठवणीने हे मंदिराचे दर्शन घ्यायचे आहेत. मंदिराच्या आतमध्ये गीता मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, माता दुर्गेचं मंदिर आहे, महादेवांची पिंड आहे. तुम्हाला आतमध्ये इकडे सुंदर एक दर्शन होणार आहेत. हे तेच धाम आहे, हे तेच मंदिर आहे. इथे येऊन श्रीकृष्ण भगवानने आपला देह त्यागला होता. शांत वातावरणामधून इकडे श्रीकृष्ण भगवान आपल्याला वैकुंठाला निघून गेले होते. मंदिराच्या आतमध्ये भिंतीच्या पिलरमध्ये तुम्हाला भगवद्गीता कोरलेली दिसेल, ती तुम्ही वाचू शकता, फोटो त्याचे घेऊ शकता, नाही तर पूर्ण भगवद्गीताच घेऊन तुम्ही घरी जाऊन वाचू शकता. तर इथून ज्या अंतरावरती आहेत हे जवळच्या परिसरामधले हे मंदिर होते. आता जे दोन मंदिर आहे ते मंदिरापासून सुमारे चार ते पाच किलोमीटर लांब आहेत. एक आहे बाणगंगा आणि दुसरं आहे बालका तीर्थ. बालका तीर्थ आणि बाणगंगाला जाण्यासाठी ऑटो घ्यावीच लागते, कारण ते चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. सो मी ऑटो घेऊन निघतो तिकडे आणि भेटतो तुम्हाला. हर हर महादेव.
पण एक खंत आहे की जो लेझर शो होतो मंदिराच्या जवळ आणि जी मंदिराच्या बाजूला जो समुद्र किनारा आहे तो पट्टा सध्या दोन दिवस बंद ठेवला आहे. मला माहिती नव्हतं, नाही तर मी तारीख निवडलीच नसती. त्याचं कारण असं, अमित शहा आलेत आणि इकडचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांची काही शिबिर चालू आहे, त्याच्यामुळे तीन दिवस बंद आहे. सो नेक्स्ट टाइम आलो तो नक्कीच कव्हर करेल आपल्यासाठी. सो या चाय प्यायला दुपार झाली आहे, फिरून फिरून थकलोय. बालका तीर्थ मंदिर, बाणगंगा, राम मंदिर, त्रिवेणी संगम, मातेचं मंदिर आहे, सगळं तुम्हाला हे लोक फिरवतील, ते पण एकदम कमी बजेटमध्ये, ज्यांच्याकडून बेनिफिट होईल. माझं हे सर्व झालं होतं, माझं फक्त दोन राहिलं होतं, त्यासाठी मला ऑटो करावी लागली. सो नक्की आलात महाराष्ट्रामधून तर नंबर देईल, टेन्शन नाही. आल्याला पण तुम्ही फोन करून पण ऑटो बुक झाली तुमची तर तुम्हाला काही जास्त पळण्याची गरज नाही. हा.
मी आलोय बालका तीर्थला आणि नवीन गेटमधून नाही तर मी तुम्हाला जुन्या गेटमधून घेऊन जातो आतमध्ये. मंदिराचं वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला आत गेल्यावरच सांगतो की काय आहे. तो हा गेट आहे भालका तीर्थ. हा जुना दरवाजा आहे जो पूर्वीचा आहे असं मला ऑटोवाल्याने सांगितलंय. आणि नवीन दरवाजा त्या साईडला आहे, पण मी तिथून नाही गेलो, त्यासाठी तुम्हाला मी इथून आलो. वा, काय वाईब आहे मंदिरची. आणि तुम्हाला इकडेच पाहायला भेटतं सर्वात प्रथम एक कुंड, जो अशा पद्धतीने लोकांनी घाण ठेवलाय, स्वच्छ ठेवला पाहिजे. महादेवांचं दर्शन. बाबा की जय. ओम नमः शिवाय. महाराज आपली पूजा करतायत आणि आतमध्ये ते दुसरं मंदिर जे मेन मंदिर आहे त्याचं दर्शन घेऊ आपण. आणि हे महादेवाचं इकडे होतं आणि आता इथून मंदिर चालू होतं. आणि तो मेन गेट जो ॲक्च्युली नवीन गेट जो तिथून आलेला आहे तो नवीन गेट, पण मी तिथून नाही आलो. हा जो जुना गेट आहे मी तिथून आलो. सो घेऊया त्या मंदिराचे आतले दर्शन. पदवेश्वर महादेवांचं मंदिर. सॉरी जरा बोलताना चूक होत असेल तर क्षमा करा सर्वांनी. हे बघताय तुम्ही, हे एक मंदिर आहे, ह्याचे देखील दर्शन नक्कीच घ्या. इकडे आजी पूजा करतायत महादेवांची. आणि हा मेन मंदिर, इथून जायचं आपल्याला आतमध्ये. हा तो गेट. बाकी गार्डन पण बनले आहेत, आपण असे फिरू शकता. ओम नमः शिवाय. पुरुषांची आणि स्त्रींची लाईन वेगळी आहे. ही साईडला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हे ते स्थान मानलं जातं जिथे जरा नामक शिकार यांनी हरिण समजून श्रीकृष्ण भगवान यांच्या अंगुठ्याला बाण मारला होता आणि त्यांचा इथे मृत्यू झाला होता. तर ते त्यांची माफी मागण्यासाठी इथे आले होते. जी कृष्ण भगवानची जी झोपलेली मूर्ती आहे तुम्हाला या मंदिरामध्ये पाहायला भेटते. ते क्षमा मागतात, त्यांची देखील इकडे मूर्ती आहे आणि ते पिंपळाचं झाड देखील त्याच्या बाजूला बनवलंय जिथे त्यांनी आपला अभ्यास पूर्ण केला होता. आता ह्याला बालकातीर्थ मंदिराचे आपल्याला दर्शन घ्यायचं.
च्या आतमध्ये कुठल्याच प्रकाराचा प्रसाद किंवा फुलतेन चढवलं जात नाही, सो ते काही घेण्याची गरज नाहीये. जरी घेतलं तर छोटं मोठं घेऊ शकता. हे मंदिरची बॅक साईड आहे. सो या साईडून जाऊ मी आलो होतो आणि आता इथून निघूया बाहेर आणि जाऊया बाणगंगाला, कारण संध्याकाळी सातची आरती ती मला मिस नाही करायची. बघू भाई भेटते का. सो ही आपली ऑटो, काका बसलेत आरामशीर. हाय कर दीजिए.
हाय, नमस्कार.
हेच आहेत इकडे ह्यांचे ओनर गाडीचे. ज्या ठिकाणाहून श्रीकृष्ण भगवानला बाण लागण्यासाठी सुटला होता त्या जागेवरती आलोय. तर त्याला बोललं गेलंय बाणगंगा. आणि तिकडेच समुद्रामधून प्रज्वलित झाले होते तीन शिवलिंग, ते देखील तिकडेच आहेत, ते तुम्हाला दाखवतो. या जागेवर जेव्हा तो बाण सुटला होता श्रीकृष्ण भगवानच्या ज्या अंगुठ्याला लागला होता त्यावेळेला तेव्हापासून याला बाणगंगा असं म्हटलं जातंय. आणि जे शिवलिंग प्रज्वलित झाले निघले होते, एक तिथे आणि एक समोर आहे. आणि तिकडे बघा तुम्हाला दिसतंय तो सोमनाथ.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. बाबांचे दर्शन. आणि तिकडे तिकडे पण जाण्याचा प्रयत्न करतो, थोडा जवळ आहे बट हा थोडासा लांब होता. सो झाले दर्शन माझे प्रॉपरली. सो बाणगंगाचे दर्शन झालेत, निघूया मंदिराकडे. संध्याकाळची आरती करायची आणि आज रात्रीच निघणार आहे द्वारकाला. सो दोन इकडे आहेत, एक दोन आणि तिसरा तिकडे जिथे झेंडा लागलेला आहे. तुम्हाला दाखवतो जरा झूम करून झाला तर त्या बघा, तो तिसरा शिवलिंग तिकडे. तर असे तीन आहे ते. या गाडीने या, एकदम कंडिशन मध्ये गाडी मस्त, top and top on clean गाड़ी मिलेगी, अच्छे से मिलेगी, कोई आपको टेन्शन नहीं. मंडळी, आज सोमनाथचा जो ब्लॉग होता तो माझा पूर्ण झाला, सोमनाथचे दर्शन पूर्ण झालेत आणि आजच्या रात्री मी परत निघत आहे द्वारकासाठी आणि परत वेरावलवरूनच मी ट्रेन पकडतोय जे मला सोडेल उद्या सकाळी द्वारकाला. सो आपल्याला द्वारकाचे पण दर्शन दर्शन कंप्लीट कंप्लीट करायचे आहेत. हे माझ्या मागे बघता तुम्ही वेरावलचं वेरावलचं स्टेशन आहे, इथूनच आपली यात्रा पुन्हा चालू होते. आजच आलो होतो आणि आजच रिटर्न चाललो आहे, कारण तीन दिवसाच्या आत मला जायचं होतं, त्यासाठी मी हा टूर अरेंज केला होता. सो दर्शन खूप चांगले झालेत माझे पण आणि तुम्हाला पण या ब्लॉगमध्ये होणार आहेत. जे कोणी या यात्रेला येऊ शकत नाही किंवा घरी बसून जर त्यांना दर्शन पाहिजे असेल तर मी तुम्हालाही दर्शन घडवणार आहे त्या ब्लॉगच्या माध्यमातून. तो त्यासाठी विनंती एकच आहे, ब्लॉग पूर्ण बघा. ब्लॉग आपण पूर्ण बघत नाही, त्यासाठी प्रॉब्लेम होतात. तो सध्या आहे आता वेरावलला आणि लवकरच ट्रेन येणार आहे, त्या ट्रेनमधून बसून मी जाईल द्वारकाला. मराठी मुलगा ह्या क्षेत्रामध्ये उतरला आणि त्याला आपल्याच लोकांची खूप गरज असते. सो परत एकदा खूप विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण पहा, तर आपल्याला येणाऱ्या अजून काही काळात, अजून काही दिवसात, जोपर्यंत श्वासात श्वास आहे तुम्हाला संपूर्ण भारत फिरवणार आहे, मी सुद्धा फिरणार आहे आणि कमी बजेटमध्ये कमी बजेटमध्ये तुम्हाला देखील हा मला फिरवण्याचा स्वप्न आहे. सो चला, स्टेशनची गाडीची वेळ झाली आहे, मी जातो गाडीकडे. सो फायनली ही गाडी आहे आणि ही गाडी जाणार आहे द्वारकाला आणि द्वारकाचं द्वारकाचा टाइम आहे उद्या सकाळी सात वाजून आठ मिनिटाचा आणि हीच गाडी जी आता रिटर्न जाणार आहे आणि जाऊ मुंबई सेंट्रलला जाण्यासाठी गाडी हीच रिटर्न असते. सो गाडी आता आलेली आहे, गाडीमध्ये बसू, स्लीपर कोचने चाललोय. तिकीट कितीला पडलं मला, मी तिकीटची प्राइस पण तुम्हाला ट्रेनमध्ये बसल्यावर सांगतो, कारण थर्ड एसीची प्राइस थोडी जास्त वाटली मला, त्यामुळे स्लीपर कोचमधून चाललोय. माझ्या मागूनच तुम्ही गाडी बघताय, गाडीमध्ये एसीचे डबे पण भरपूर आहेत तसे, बट स्लीपरमध्ये बेटर आहे. सो आता गाडीच्या आतमध्ये गेल्यावरच कळेल आपल्याला. तर सो आतमध्ये बसल्यावर भेटू, तोपर्यंत भेटू तुम्हाला पुन्हा एकदा हर हर महादेव.